सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्रीरामपूर शहर आणि तालुक्याला नेतृत्वाच्या चेहऱ्याचा अभाव असल्याने शहर आणि तालुक्याचा विकास मागे पडला आहे. विधानसभेत नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली आहे. स्वर्गीय जयंत ससाणे यांच्या नंतर चेहरा निर्माण होऊ शकला नाही, त्याचा परिणाम शहर आणि तालुक्याच्या विकासावर झाला आहे. मात्र आगामी नगरपालिका निवडणुकीत भाजपा आणि महायुतीची सत्ता आल्यानंतर श्रीरामपूर शहराचा सर्वांगीण विकास आपण करणार आहोत. त्यासाठी श्रीरामपूरचे पालकत्व आपण स्वीकारले आहे आणि आजपासून त्या कामाला सुरुवात केली आहे. गुन्हेगारी मुक्त श्रीरामपूर करण्याचा निर्धार आपण केला असून लवकर श्रीरामपुरात मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचे सुतोवाच माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले आहे. अस्तगाव येथील 35 चारी परिसरात शुक्रवारी रात्री एका बिबट्याची विहिरीत पडल्याची घटना घडली. कुत्र्याचा पाठलाग करताना विहिरीचा अंदाज न आल्याने हा बिबट्या सुमारे 12 तास विहिरीच्या पाण्यात अडकला होता. स्थानिक नागरिक आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने कार्यवाही करत बिबट्याला सुखरूप बाहेर काढले. दिवाळीच्या सलग सुट्ट्या आणि त्याला जोडून आलेल्या शनिवार रविवार साई नगरी शिर्डीत भक्तांचा महापूर लोटला आहे. गेल्या 4 दिवसांपासून देशभरातील साई भक्तांची प्रचंड गर्दी झाली असून संपूर्ण शिर्डी परिसर हाऊसफुल झाल्याचे चित्र आहे. साई नामाचा अखंड गजर आणि भक्तिमय वातावरणाने संपूर्ण शहराला जत्रेचे स्वरूप आले आहे. राहता बाजार समितीत सध्या भाजीपाल्याची मोठ्या प्रमाणात आवक होत आहे. यंदा गवार, शेवगा आणि ढोबळी मिरची यांना बाजारात विशेष मागणी आहे. गवारीला प्रति क्विंटल 11,000 रुपये, शेवग्याला 10,000 रुपये आणि ढोबळी मिरचीला 6,000 रुपये असा चांगला भाव मिळाला आहे. बाजार समितीतील व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये यामुळे उत्साहाचे वातावरण आहे. जुन्या भांडणाचा राग मनात धरून खर्ड्याचे माजी सरपंच संजय गोपाळघरे यांच्यावर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी घडली. या घटनेनंतर खर्डा पोलिसांनी तत्परता दाखवत केवळ काही तासात आरोपीस अटक केली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती. महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसचा योग्य सन्मान न राखल्या गेल्यास कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावर लढवल्या जातील, असा इशारा माजी आमदार लहू कानडे यांनी दिला. दरम्यान श्रीरामपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपद राष्ट्रवादीकडे आहे. यामुळे नगराध्यक्ष पदाची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळणार आहे, असा शब्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला. असे स्पष्ट करीत ते म्हणाले की आगामी नगरपालिका, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीला जास्त जागा मिळाल्यास विकास कामांसाठी भरघोस निधी मिळणार आहे. शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्तीचे सावट पसरले आहे. सततच्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असतानाच आता कपाशी पिकांवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू नसल्यामुळे व्यापारी शेतकऱ्यांची लूट करत असल्याच्या तक्रारी होत आहेत. अहिल्यानगर तालुक्यातील एका गावातील 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी एका तरुणाविरुद्ध पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशोक घोडके असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. ही घटना सायंकाळी 6:30 वाजता पीडित मुलीच्या घरासमोर घडली. पीडित मुलगी सायंकाळच्या वेळी घरासमोर झाडू मारत होती. त्याच वेळी संशयित आरोपी घोडकेने तू मला आवडतेस असे म्हणत तिचा हात पकडला व लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. या घटनेनंतर पीडित मुलीने बुधवारी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार खरमाळे करीत आहेत. सोनाई येथील मागासवर्गीय तरुणाला मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करून कठोर शिक्षा करण्यासाठी घोडेगावात 3 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. सोनई येथे 19 सप्टेंबर रोजी मागासवर्गीय तरुणावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ संभाजीनगर अहिल्यानगर छत्रपती महामार्गावर घोडेगाव चौफुली येथे सकाळी 11 वाजता रस्ता रोको आंदोलन सुरू झाले. दुपारी 2 वाजेपर्यंत हा मार्ग बंद असल्याने रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दीपावलीचा सण सोन्या चांदीचे भाव गगनाला भिडलेले, पण शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला कवडीमोल दर मिळत आहे. पावसात भिजलेला कापूस 4500 रुपये व चांगला कापूस 7000 रुपये दराने विकला जात आहे. यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. यात व्यापाऱ्याची काटमारी, मजूर मिळत नाहीत आणि पावसाचा फटका अशा तिहेरी संकटात शेतकरी सापडला आहे. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.